नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गुरुवारी प्रवीण समजिस्कर या चौतीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याच्या मृत्यूला कारणीभूत असलेलं रुग्णालय, त्याचबरोबर डॉक्टर यांच्यावर कार्य कारवाई होणार का याबाबत आता सध्या कुटुंब त्याचबरोबर नातेवाईक मागणी करतायत आणि आक्रमक होताना दिसतायत. तत्पूर्वी आपण त्या संबंधीची पहिली जी घटना आहे ती जाणून घेऊयात. मी आता आहे बदलापूर पश्चिम या ठिकाणच्या सोनिवली येथील गोल्डन व्हॅली या सोसायटीमध्ये. या सोसायटीमध्ये प्रवीण समजिस्कर चौतीस वर्षीय तरुण हा आपल्या कुटुंबासोबत राहत होता. आई, वडील, पत्नी, त्यांच्या दोन मुलींशी अशा चौकोनी कुटुंबासोबत ते या ठिकाणी राहत आहेत. त्यांना चार बहिणी आहेत. चार बहिणींचा एकुलता एक भाऊ त्यांनी गमावलेला आहे. त्यांना रविवारच्या दिवशी त्यांना त्यांच्या दुचाकीला अपघात झाला होता आणि अपघात झाल्यानंतर त्या या दुखापतीसाठी त्यांना सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलं होतं उपचारासाठी. त्या ठिकाणच्या डॉक्टरांनी त्यांच्यावर छोटीशी शस्त्रक्रिया करावी लागेल अशा प्रकारे सांगितलं होतं आणि शस्त्रक्रियेसाठी त्यांनी गुरुवारची वेळ दिली होती. गुरुवारी नऊ वाजता त्यांना शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं आणि यावेळी प्रवीण समजिस्कर हे चालत अगदी व्यवस्थित चांगल्या अवस्थेतच चालत फिरत स्वतः ऑपरेशन थिएटरमध्ये गेले, मात्र ते आतमध्ये गेल्यानंतर जिवंत बाहेर आलेच नाहीत. आणि ही जी घटना घडलेली आहे ही डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे, चुकीमुळे घडलेली आहे असा नाते परत स्टार्ट पासून आपण पाहिलेलं आहे की या ठिकाणी एका तरुणाचा नाहक जीव गेलेला आहे आणि या तरुणाच्या जीव जाण्याला जो कारणीभूत ठरलेले डॉक्टर आहेत किंवा रुग्णालय व्यवस्थापन आहेत हे मात्र आजही मोकाट आहेत. यांच्यावर कायद्याचा कुठल्याही प्रकारचा धाक नाहीये. बदलापुरात जर अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असतील तर याला जबाबदार कोण, याला कुठेतरी चपराक बसायला हवी. यासाठी हे लाईव्ह आपण करत आहोत. या माध्यमातून प्रवीण समजिस्कर यांच्या बहिणी आपल्या सोबत आहेत. घडलेला प्रकार, त्यांच्या डोळ्यासमोर झालेला प्रकार ते आज आपले बदलापूरच्या माध्यमातून लोकांना सांगणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय एकंदरीत जो प्रकार होता तो घडलेला होता. सर्वप्रथम तुमच्या भावाला उपचारासाठी दाखल केलं आणि गुरुवारच्या दिवशी त्यांची सर्जरी होणार होती. त्यावेळेला एकं काय झालं होतं आणि तुमच्या भाऊ जेव्हा तुम्ही दाखल केलं तेव्हा कुठल्या अवस्थेत होता, कशी त्याची प्रकृती होती?
मी साडेआठ वाजता आली होती हॉस्पिटलमध्ये. भाऊ माझा खूप खूप व्यवस्थित होता. त्यांनी सांगितलं, त्याला बोलली मी टेन्शन काय घेऊ नकोस. तो बोलला मला की तू टेन्शन घेऊ नको, मी एकदम व्यवस्थित आहे. तो हसत हसतच गेला ऑपरेशन थिएटरमध्ये.
हम्म.
ऑपरेशन थिएटरमध्ये तो गेला पहिला, त्याच्यानंतर एक डॉक्टर आतमध्ये गेला.
हे किती वाजताची गोष्ट आहे?
नऊ वाजता गेला तो ऑपरेशन थिएटरमध्ये, त्याला नेलं.
हम्म.
त्याच्या पाठोपाठ पाच मिनिटांनी एक डॉक्टर गेला आतमध्ये, जो भूल देणारा डॉक्टर होता. दहा पंधरा मिनिटानंतर सगळी घाई झाली त्यांची, सगळे धावाधाव करायला लागली. मी त्यांना विचारते काय झाले, मला सांगा काय होतंय ते, माझा भाऊ व्यवस्थित आहे का? तर ते बोलले का व्यवस्थित आहे, सर्जरी चालू आहे. मग साडेनऊ वाजता परत बोलते मी, काय झाले मला, तुम्ही धावताय कशाला, ह्या मशीन ह्या त्या मशीन सगळ्या मशीन घेऊन धावत होते. त्याच्यानंतर पावणे दहा वाजता ती शॉक देतात ती मशीन घेऊन आतमध्ये गेले. तेव्हा मला एकदम घाबरली मी, म्हणून परत विचारलं काय होतंय, तर ते सगळे जे बाहेर येत होते ते बोलत होते की हे सर्जरी चालू आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, व्यवस्थित आहे.
अच्छा,
मग परत पावणे अकरा वाजता मला आतमध्ये बोलवून घेतलं. मला बोलतात काय सर्जरी झाली नाहीये, भुलीचं इंजेक्शन दिलं, त्याच्यात त्याने भूल आली नाही त्यांनी. मग अजून एक भुलीचं इंजेक्शन दिलं त्यांना.
असं ते म्हणाले.
हा, ते बोलले.
हा,
आणि बीपी खूप लो झाला, मग बीपी वाढवण्यासाठी त्यांना दोन इंजेक्शन दिली. कसली इंजेक्शन दिली आम्हाला काय सांगितलं, मला तेवढंच बोलले फक्त. मग आता स्टेबल आहे बोलले, आम्ही आयसीयू मध्ये घेऊन जातोय खाली. पावणे अकरा वाजता त्याला आयसीयू मध्ये खाली घेऊन गेले. तो जसा बाहेर काढला
त्यावेळेला तुम्हाला भावाला दाखवण्यात आलं होतं का? म्हणजे जेव्हा असं काही बोलले तेव्हा डॉक्टरांनी तुम्हाला?
नाही. नाही, मी बघितलं काचेमधून त्याला.
अच्छा,
तो ऑपरेशन थिएटरमध्ये होता. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर मी उभी होती. त्याला मी बघितलं, तो एकदम शांत पडलेला होता.
हा.
त्याला बाहेर घेऊन आले आयसीयू मध्ये खाली नेताना त्याला बघितलं तर चेहरा एवढा त्याचा सुजलेला, जीभ बाहेर आलेली, निळी पडलेली जीभ त्याची. आणि त्याला आयसीयू मध्ये घेऊन गेले. अकरा दहा मिनिटं झाले, आयसीयू बाहेरून लॉक केला त्यांनी, आम्हाला आतमध्ये घेतलं नाही त्यांनी. आम्ही विचारत होतो काय करताय. दहा मिनिटानंतर बाहेर आला, बाहेर डॉक्टर बाहेर आले आणि आम्हाला बोलतात की तो आता राहिला नाही म्हणून त्यांना सांगितलं. अकरा वाजता आम्हाला सांगितलं, अकरा सव्वा अकरा वाजता बोलले ते की तो राहिला नाही. आम्ही आयसीयू खोलून मला बघायचंय बोलली. आतमध्ये जबरदस्तीने गेलो आम्ही. आतमध्ये गेलो तर त्याला इथे कट केलं होतं आणि ह्याच्यामध्ये असं नळी टाकली होती, नाकातून रक्त येत होतं, तोंड एवढं झालेलं त्याचं.
अरे बापरे.
त्याच्यासोबत काय केलं आम्हाला काय माहिती नाही, पण सगळी डॉक्टरांची चुकी होती. कारण माझा भाऊ हसत आतमध्ये गेला, त्याचे रिपोर्ट नॉर्मल होते सगळे, एकूण एक रिपोर्ट नॉर्मल. ऑपरेशनला जायच्या आधी ईसीजी केली, E C G normal, B P normal, sugar normal. माझा भाऊ आतमध्ये गेला दोन तासामध्ये त्याच्यासोबत काय केलं आम्हाला काहीच माहिती नाहीये.
कुटुंबात कोण कोण आहे तुमच्या?
मी आम्ही चार बहिणी, मम्मी पप्पा, माझी वहिनी आहे आणि माझ्या भावाची दोन छोटी मुलं आहेत, एक आठ वर्षाची आणि एक दीड महिन्याची. आता माझ्या भावाला आम्हाला न्याय हवाय. माझ्या भावाला डॉक्टरांनी मारले.
खूप धक्कादायक माहिती या ठिकाणी त्यांच्या बहिणीनं आपल्या समोर दिलेली आहे. दोन वेळा त्या प्रवीण समजिस्कर या तरुणाला दोन वेळा भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं. हे भुलीचं इंजेक्शन दोन वेळा देण्याची काय वेळ आली होती डॉक्टरांवर आणि त्यानंतर ऑपरेशन थिएटरच्या पासून ते अगदी आयसीयू मध्ये नेण्यापर्यंत त्या प्रवीण समजिस्करला काय झालं होतं हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. हे अजूनही गूढ आहे. आणि ज्या वेळेला बहिणींनी आपल्या भावाला अवस्थेत बघितलं त्यावेळेला अगदी भाऊ निपचित पडलेला होता, नाकातून रक्त येत होतं. म्हणजे नक्की प्रवीण समजिस्कर यांचा मृत्यू कोणत्या वेळेस झाला, डॉक्टर कोणती गोष्ट लपवतायत का, अशा अनेक प्रश्न या ठिकाणी समोर येत आहेत. आणि ही खूप मोठी धक्कादायक गोष्ट बदलापुरात घडलेली आहे. बदलापुरातल्या सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी घडलेली आहे. हे सगळं झाल्यानंतर त्यांची दुसरी बहीण जी आहेत आपल्या सोबत आहेत, ज्योती शेलार, त्यांचं काय म्हणणं आहे यावरती आपण जाणून घेणार आहोत. हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर काय झालं एकंदरीत प्रकार?
त्याच्यानंतर मी हॉस्पिटलला झाले एंटर आणि ही धावत आली, मला बोलली की माझा भाऊ राहिला नाहीये, आपला भाऊ गेला. म्हटलं, मी बोलले असा कसा गेला, कोणी सांगितलं तुला? मग मी डायरेक्टली आयसीयू मध्ये गेले. आयसीयू मध्ये गेले तर बघितलं तर पूर्ण निश्चित पडलेला, पूर्ण चेहरा सुचलेला. आता एवढं एवढीशी इंजुरीसाठी तुम्ही एवढं करताय, चेहरा एवढा सुजला, निळा झालेला चेहरा, म्हणजे विष प्रयोग झाला आहे, शंभर टक्के विष प्रयोग झाला आहे. त्याच्यानंतर मी बाहेर आले, डॉक्टरांना शोधाशोध केली, डॉक्टर मला कुठे दिसत नाही. ओपीडी मध्ये जाऊन आले, तिथे डॉक्टर नव्हता, डॉक्टर लपून ओटीपी मध्ये राहिले. त्या ह्याच्यामध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर असताना मी बोललो की डॉक्टरांना खाली बोलवा. तेव्हा मनीष सर आले खाली, त्याची कॉलर पकडली आणि मी ओपीडी मध्ये घेऊन गेले आणि त्यांना विचारलं हे कसं झालं हे मला सांग. तिथे ओपीडी मध्ये असताना भूल देणारे डॉक्टर होते तिथे, ते एका शब्दाने सुद्धा बोलत नव्हते आणि तो मनीष डॉक्टर पण एका शब्दाने बोलले.
हम्म.
मी फक्त त्यांना विचारले तुम्ही हे असं केलं, नॉर्मल पेशंट होता ना, मग तुम्ही त्याच्याबरोबर असं का केलं, बरोबर आहे की नाही? मग ते बोलायला तयार नाही की आम्ही असं करत असताना असं झालं तसं झालं. हे म्हणजे लास्ट पर्यंत हर एक म्हणजे पाच डॉक्टर होते, पाच डॉक्टरांच्या वेगवेगळ्या स्टेटमेंट होत्या, तेव्हा एकही स्टेटमेंट स्टेबल नव्हती. आणि मी मग तेव्हा सांगितलं तेव्हा की सगळ्या डॉक्टरांना बोलवा ना, इथे जे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांना सगळ्यांना बोलवा आणि मग तुम्ही सांगा ना एकत्र. तेव्हा त्यांनी मीटिंग केली, आयसीयू रूमला लॉक लावून ठेवलं आणि ऑपरेशन थिएटरमध्ये दडून बसलेले डॉक्टर, त्यांनी मीटिंग केल्यानंतर ते डॉक्टर पूर्ण खाली आले, ते सुद्धा पोलीस आले, त्याच्यानंतर ते लोक खाली आले. आणि मग त्याच्यामध्ये जाऊन ओटी मध्ये जाऊन
तिथे आम्ही विचारणा वगैरे केली तेव्हा त्या मिंद्रे डॉक्टरची बहीण सुद्धा त्याच्यावर होती. तिला मी बोलले की तुझं काय काम आहे इथे, तू नव्हतीस ना हे सगळं करताना, तू नव्हतीस ना, मग तुझा काही संबंध येत नाही, तू बाहेर जायचं, तू सपोर्ट करायला यायला नाही यायचं.
बरोबर. हम्म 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 हम्म
आणि म्हटलं मी तुला सोडणार नाही. मी मनीषला सुद्धा सांगितलं मी तुला सोडणार नाही, कारण माझ्या भावाची आता अशी अवस्था केल्यात ना. आणि आता माझी अशी मागणी आहे ते हॉस्पिटल आणि डॉक्टर हे दोन्ही सुद्धा संपले पाहिजे. मला ते हॉस्पिटल आता पाहिजेच नाही, अजिबात ओपन नाही पाहिजे, जेणेकरून माझ्या भावाबरोबर असं झालंय ते बाकीच्या पेशंट बरोबर होऊ नये. याच्यासाठी मी मागणी करते की ते हॉस्पिटल बंद झालं पाहिजे, डॉक्टरांवरती कारवाई, योग्य ती कारवाई झाली पाहिजे. माझं एवढं मागणं आहे. अगर तुमच्याने नाही होत आहे तर मी स्वतः पण करायला तयार आहे. मी पोलिसांना सुद्धा तशी स्टेटमेंट दिली आहे की तुम्ही करताय की मग मी करू.
तुमच्या भावाचा अकस्मात मृत्यू आहे की हत्या आहे, तुम्हाला काय वाटतं?
डॉक्टरांनी निव्वळ केलेली हत्या आहे, डॉक्टरांनी केलेली निव्वळ हत्या आहे. त्याच्यामुळे मला हा न्याय भेटलाच पाहिजे, हॉस्पिटल बंद झालं पाहिजे, डॉक्टरांवरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आम्ही सरळ मार्गाने जातोय, त्याच्यासाठी एवढंच सांगते, वाईट मार्गाला जायला भाग पाडू नका.
एक प्रकारचा कुटुंबानं इशारा दिलेला आहे, या ठिकाणी प्रशासनाला देखील इशारा दिलेला आहे कडक शब्दामध्ये की आम्हाला कायदा हातात घ्यायला भाग पाडू नका. जी काही घटना घडलेली आहे ती आत्ताच दोघ्या बहिणींनी ज्या त्या ठिकाणी होत्या त्यांनी त्यांच्या पद्धतीनं सांगितलेली आहे आणि या सगळ्या गोष्टींमागे आपण स्वतः अंदाज लावू शकतो की नक्कीच काहीतरी काळबेरा आहे, डॉक्टरांची कुठेतरी चूक आहे, रुग्णालयाची कुठेतरी चूक आहे आणि ती लपवण्याचा प्रयत्न डॉक्टर करतायत. या डॉक्टरांवर आणि रुग्णालयावर कोणाचा वरदहस्त आहे का, अशा प्रकारचे प्रश्न देखील निर्माण होत आहेत, कारण अद्याप डॉक्टरांवरती कोणतीही कारवाई करण्यात आलेली
झालेली नाही. हॉस्पिटल मोकाट उघडा आहे, डॉक्टर मोकाट फिरतायत. मी आजच बघितलंय की हॉस्पिटल ओपन आहे, त्याच्या बाहेर पोलिसांचा पहारा दिलाय. म्हणजे तुम्ही प्रोटेक्शन कोणाला देता? ज्याच्या बरोबर झालेलं आहे त्याला देणार, त्याचे सांत्वन करणार की तुम्ही हॉस्पिटलला प्रोटेक्शन करणार? हे पण आहे ना. मग हे हे कोणाच्या ह्याच्या खाली होतंय, कोणाच्या दडपणाखाली होतंय का? मग ह्याच्यासाठी आम्हाला न्याय हवा आहे.
कुटुंब न्यायाची मागणी करताय आणि या ठिकाणी आपण बघतोय हा सगळा प्रकार घडल्यानंतर काही सामाजिक संघटना ज्या आहेत त्या त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. कुठेतरी बदलापुरात ह्या ज्या वारंवार घडणाऱ्या घटना आहेत त्या थांबल्या पाहिजेत. बदलापुरातून या ज्या काही आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे, कुठेतरी आरोग्य व्यवस्थेचा खेळ खंडोबा मांडण्यात आलेला आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे, बदलापूरकरांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून मनसे महिला शहर अध्यक्षा, त्याचबरोबर निर्भया सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा संगीता चेंदवणकर या नेहमी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. त्यांनी नेहमी असे प्रश्न मांडून अगदी प्रशासनाला हलवण्याचं काम केलेलं आहे. याही प्रकरणात त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन निर्भया सामाजिक संस्थेच्या वतीनं आज पोलीस स्थानकात एक अर्ज दिलेला आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी डॉक्टरांवर आणि रुग्णालयावर कायदेशीर कारवाईची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर दयान दयावान सरकार ही जी सामाजिक संघटना आहे याचे सुद्धा पदाधिकारी अविनाश सोनावणे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. त्यांनी सुद्धा या ठिकाणी पोलीस स्टेशनला आपल्याकडून तक्रार अर्ज दिलेला आहे आणि संबंधित डॉक्टरांवर आणि हॉस्पिटलवरती कठोरातली कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. आपण त्यांना विचारूयात त्यांच्या मागणी त्यांची मागणी काय आणि या सगळ्या प्रकरणाबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. आपण बघतोय बदलापुरातलं आत्ताच नुकतंच प्रकरण जे झालं छोट्या मुलींचं, ते झाल्यानंतर आता बदलापुरात हे जो हा जो काही प्रकार घडतोय, आरोग्य व्यवस्थेवरती जो काही प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे, एका तरुणाला जीव गमवावा लागलेला आहे, काय एकंदरीत तुमच्या प्रतिक्रिया आहेत आणि तुमची मागणी काय आहे?
खरं पाहायला गेलं तर बदलापूर शहर या शहराला आता कोणी वाली राहिलेला नाहीये. कोविड काळामध्ये आपण बघितलं असाल की कुठेही नाही, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही नसेल एवढा ढिसाळ कारभार बदलापूरमध्ये चालू होता. अव्वाच्या सव्वा बिलं घेऊन कोरोनाची बिलं काढली जात होती ती. त्यानंतर एखादा मृत घोषित करायच्या वेळेला त्याच्याकडनं जोपर्यंत बिल मिळत नाही तोपर्यंत बॉडी देत नव्हते, असे बरेचसे प्रकार होते. त्यानंतर आपल्याच आमच्याच बरोबरचा एक मुलगा दीपक कदम, त्याचं नुकतंच अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आणि नंतर त्याला चालायला लावलं डॉक्टरांनीच. तो मुलगा आपल्याला माहिती असेल की तो व्हिडिओ बदलापूर शहरामध्ये प्रचंड व्हायरल झाला.
हो,
त्याचा एक मित्र तो व्हिडिओ करत होता, तो चालतानाचा चालता चालता तो मुलगा अचानक पडतो, म्हणजे जखम ताजी असताना डॉक्टर जर त्याला चालायला लावतात, अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेलं असताना, आणि तो मुलगा त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की तो पडला. म्हणजे ही जी परिस्थिती आहे ही बदलापूरमध्ये खूप भयानक आहे. आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत. बदलापूर शहराला आता कोणी वाली राहिलेला नाहीये. त्यामुळे सामाजिक संस्था माझी आहे, महिला सामाजिक संस्था च्या माध्यमातून आम्ही आज पोलीस स्टेशनला एक पत्र दिलेलं आहे. जर पोलिसांनी लवकरात लवकर याच्यावर कारवाई केली नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने जे काही करायचं ते करणारच आहोत. हॉस्पिटल हे एक हजार एक टक्के बंद होणार. आमच्यावर कितीही जरी प्रेशर आला, कितीही जरी दबाव आणायचा प्रयत्न या राजकारण्यांनी किंवा इतर लोकांनी जर केला तर नक्कीच त्यांना पण याच्यातून जावं लागेल. कारण आता आम्ही हात धुवून मागे लागलेलो आहोत. ह्या सर्व परिस्थितीनंतर आरोग्य व्यवस्थेच्या मागे आम्ही लागलेलो आहोत. गेल्या दोन महिन्यापूर्वी शाळा प्रशासनाच्या आम्ही मागे लागलेलो, त्यामुळे बदलापूर शहरातल्या बऱ्यापैकी शाळा अलर्ट झाला. त्यानंतर आता आम्ही आरोग्य व्यवस्थेवरती ठोक कारवाई करायला सुरुवात करणार आहोत. बदलापूर शहरामध्ये असे अनेक डॉक्टर आहेत की जे डॉक्टर आयुर्वेदिक डॉक्टर आहेत आणि आयुर्वेदिक डॉक्टर असताना सुद्धा त्यांच्या ओपीडी खुल्या खुल्या चालू आहेत आणि अक्षरशः म्हणजे तिथे तरी खेळखंडोबा मांडलेला आहे. प्रचंड प्रचंड बिलं घेतली जातात.
शस्त्रक्रिया केल्या जातात,
बॉडी हा ताब्यात द्यायच्या आधी पण त्या पेशंटच्या रिलेटिव्हना खूप त्रास दिला जातो आणि असे बरेचसे प्रकार आमच्याकडे ह्या सव्वा महि सव्वा महिन्याच्या मुलीच्या डोक्यावर जर छत्र गेलेलं असेल आणि कुटुंब आपल्याला आपण बघितलं असेल की त्या बहिणी काय रडतायत. मी देखील या परिस्थितीतून गेलेली आहे. माझा सुद्धा भाऊ ट्रेन ॲक्सिडेंटमध्ये गेलेला आहे. त्यामुळे कुटुंबावरती ज्यावेळेला ती परिस्थिती उद्भवते त्यावेळेला कुटुंबाची काय अवस्था असते यातून मी गेलेली आहे. त्यामुळे आता आमची ठोक कारवाई जी आहे ती बदलापूर शहरातल्या ह्या सर्व आरोग्य व्यवस्थेवरती असणार आहे. जिथे जिथे आम्हाला असा असे प्रसंग येतील तिथे तिथे आम्ही नक्कीच कारवाई करणार.
एकीकडे बदलापूर मेट्रो सिटी होणार आहे, एकीकडे बदलापूर स्मार्ट सिटी होणार आहे, अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जातात. मात्र आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत आजही कुठल्याही लोकप्रतिनिधींना ठोस कारवाई या ठिकाणी केलेली नाहीये किंवा कुठल्याही प्रकारच्या सोयी सुविधा पुरवलेल्या नाहीयेत. एक सुसज्ज रुग्णालय सुद्धा बदलापूरकर बदलापूरकरांना देण्यासाठी कुठेतरी निष्क्रिय ठरलेले आहेत. असं असताना या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना राजकारणी म्हणून सुद्धा आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सुद्धा तुमचं काय भूमिका आहे?
मी थोडंसं राजकारण बाजूला ठेवून बोलीन, कारण एक माणूस म्हणून ज्या आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी नक्कीच देणं लागतो. मरताना आपण काही हे सगळं बरोबर घेऊन जाणार नाही. गेली पंचवीस पंचवीस वीस वीस वर्ष ज्यांनी ह्या नगरपालिका असेल किंवा या विधानसभेवरती राज्य केलं, त्यांना जर काही प्रसंग त्यांच्या बाबतीत घडला तर ते लोक नक्कीच लीलावती किंवा कोकिलाबेनसारख्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकतात. बदलापूर शहरातल्या लोकांची किंवा ह्या मतदारसंघातल्या लोकांची तुम्हाला मतं जर हवी असतील आणि ती मतं मागण्यासाठी ज्यावेळेला त्या मतांची भीक मागण्यासाठी जेव्हा तुम्ही दारात जाता त्यावेळेला तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की आपण आरोग्य व्यवस्थेसारखी सुविधा ह्या बदलापूर शहरात देत नाही आहोत. कोविडमध्ये कुठे होते हे राजकारणी, हा मोठा प्रश्न आहे आणि हाच प्रश्न घेऊन मी मुरबाड विधानसभा लढली. माझी बदलापूरकरांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की बाबांनो, आता तरी तुमचे डोळे उघडा, थोडंसं राजकारण बाजूला ठेवून आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात मला आणि माझ्यासारख्या अच्छ असंख्य तरुण वर्ग जो आहे बदलापूर शहरात त्यांना काम करायचं आहे आणि जर तुम्हाला काम करायचं आहे, आपल्या समाजासाठी जर काही चांगलं करायचं असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर काम करू शकता. थोडंसं राजकारण बाजूला ठेवून मी ह्यासाठी बोलीन की प्रत्येक वेळेला आपण तेच तेच करत आलो आणि आपण प्रत्येक वेळेला ह्यांनाच जर निवडून देतोय तर आत्ता काळाची गरज बनते, कारण बदलापूर शहर हे चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणारं शहर आहे. असंख्य प्रश्न आहेत पण त्या प्रश्नांवरती आता बोलणं योग्य नाही. आरोग्य व्यवस्थेचा जो ढिसाळ कारभार आहे त्याच्यावरती आम्ही ठोक भूमिका आता इथून पुढे नक्कीच घेणार आहोत.
आपण यापूर्वीच बोललोय की या ठिकाणी जे रुग्णालय चालू आहेत, खाजगी रुग्णालय चालू आहेत, अगदी बदलापुरात खाजगी रुग्णालयाचं स्तोम माजलेलं आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून गवगवा करणारे हे हॉस्पिटल ज्या ठिकाणी साध्या साध्या उपचारावरती कुठल्याही प्रकारची उपचार मिळत नाहीयेत अशा प्रकारची स्थिती आहे. आता ज्या हॉस्पिटल बद्दल आपण बोलतोय सह्याद्री हॉस्पिटल, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई पोलीस प्रशासनाने केलेली नाहीये. यामागे काय कारण असू शकतं? कुठेतरी राजकीय वरदहस्त आहे का असं वाटतं?
नक्कीच ह्या मागे काहीतरी राजकीय वरदहस्त असण्याची शक्यता आहे, कारण मी काल परवा पण एका बाईटमध्ये सांगितलं की मला सुद्धा बऱ्याच लोकांचे फोन आले, पण ज्यांनी मला फोन केलेत त्यांना मी आज या लाईव्हच्या मार्फत ओपन चॅलेंज करेन, त्यांना मी आव्हान करेन जर तुमच्यात खरोखर हिंमत असेल ना तर तुम्ही त्या हॉस्पिटल वाचवण्याचा प्रयत्न करा आणि ते हॉस्पिटल कसं बंद होईल याच्यासाठी आम्ही बदलापूरकरांना बरोबर घेऊन जे आंदोलन गेल्या दोन महिन्यापूर्वी केलं.
प्रवीण यांचा मृतदेह जे जे रुग्णालयात नेण्यात आला त्यावेळेला प्राथमिक अहवाल जो डॉक्टरांनी सांगितला त्यावेळेला डॉक्टरांनी काय सांगितलं होतं, काय नक्की कारण होतं असं?
ते बोलले की लंग्स मध्ये लिक्विड गेल्यामुळे आणि रक्ताच्या गाठी झाल्यामुळे असं लिहून दिलेलं त्याने, मृत्यू झाला आहे असं त्यांनी लिहून दिलंय ते.
अच्छा. मृत्यू अच्छा. या ठिकाणी आपण बघतोय प्राथमिक अहवाल जो आहे तो आमच्यापर्यंत प्राप्त झालेला आहे. आपण जर त्याचा अभ्यास केला तर साधारण त्या महाधमन्या ज्या आहेत आपल्या शरीरातल्या त्यामध्ये कुठेतरी लिक्विडचं प्रमाण जास्त झालं होतं. ओव्हरड्रग झाल्यामुळे ते फुफ्फुसांपर्यंत जाऊन फुफ्फुसांचं एकत्रीकरण होऊन त्यांचा मृत्यू ओढावला होता. अशा प्रकारचा प्राथमिक अहवाल जो आहे तो जे जे रुग्णालयाकडून प्राप्त झालेला आहे. अंतिम जो अहवाल आहे तो काही दिवसातच प्राप्त होईल. मात्र या अहवालानंतर सुद्धा जर पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यासाठी पुढाकार घेत नसेल तर खरंच ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे. अजून कित्येक लोकांच्या मृत्यूची बदलापूरकर आणि बदलापूर प्रशासन वाट बघतंय या प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आपल्या बरोबर अविनाश सोनावणे आहेत, आपण त्यांच्या बरोबर बोलूयात. आपण बघतोय सर, बदलापुरात ही जी घटना आहे वारंवार घडणाऱ्या घटना आहेत आणि आता बदलापूरकर या सगळ्या गोष्टीला त्रस्त झालेल्या आहेत. कोरोना काळात बदलापूरकरांनी प्राथमिक उपचारापासून ते अगदी चांगला ऍडव्हान्स उपचारापर्यंत खूप त्रास सहन केलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सोय नव्हती. कोरोना नंतर तरी कुठेतरी बदल घडणं अपेक्षित असताना
होतं, म्हणजे त्यांच्या परवानगी नाकारल्यात. असं असताना हॉस्पिटलला दुसऱ्या परवानगी कशी देऊ शकतात पालिका प्रशासन? म्हणजे याचा आता कुठेतरी घोळ कारभार आहे. आणि जर आपण जर पाहिलं, जे याच्या आजपासून जर मागची जर पार्श्वभूमी पाहिली, भिंडे
या ठिकाणी माफ करा, लाईव्ह मध्ये आपला व्यत्यय आला होता. आपण पुन्हा एकदा अविनाश सोनवणे यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल एकंदरीत बदलापूरची आरोग्य व्यवस्थेवरची ढिसाळ परिस्थिती, यावरती तुमचं काय म्हणणं?
बदलापूरची आरोग्य व्यवस्था म्हणजे एकदमच ढिसाळ आहे घडलेली समजिस्कर कुटुंबावर. आणि ज्या हॉस्पिटलमध्ये जे ऍडमिट केलं होतं त्या हॉस्पिटलचा जो मालक आहे धनलक्ष्मी हॉस्पिटलचा पाहिला तर कोविडमध्ये सुद्धा त्यांच्या परवानगी नाकारली. त्यांची डी त्यांची होमिओपॅथी जी डिग्री आहे त्या डिग्रीच्या आधारे ते कोविडची परवानगी घेऊ शकतात त्या पेशंटची नाही. त्याच्यानंतर ह्यांनी हॉस्पिटल टाकले, ह्या हॉस्पिटलच्या आधारावरती मोठमोठे ऑपरेशन करू शकतात का, हा माझा मुद्दा आहे. आणि ह्या मुद्द्याच्या आधारावरती बदलापूर शहरामध्ये एक मेडिक्लेम, हे मेडिक्लेम ही मोठी एक थीम चालू आहे. मेडिक्लेमच्या आधारे पेशंटला बोलावून त्याला मस्त लाली पावडर लावून त्याला चार पाच दिवस ए सीमध्ये ठेवून बिल जास्तीत जास्त कसं काढायचं, ही सिस्टम आमच्या प्रवीण सोबत झाली आता जीव गमावला. कारण जास्तीत जास्त बिल कसं होईल, म्हणजे चांग चांगल्या क्वालिटीच्या चांग चांगल्या कुठल्या तरी ह्याच्या दाखवा मेडिसिन दाखवायच्या, इंजेक्शन मारले त्याला. कारण मेडिक्लेमचे जेव्हा ऑफिसर येतात तेव्हा त्यांना दाखवावं लागतं. त्याचा हा ओव्हरडोस झाल्या कारणाने प्रवीणचा जीव गमावला गेला, कारण ह्यांच्या हलगर्जीपणामुळे. ज्या अर्थाने आता समजिस्कर जो कुटुंब आहे तेव्हा सह्याद्री हॉस्पिटल पूर्णपणे बंद आणि ज्या हॉस्पिटलचे जे मालक आहेत, जे डॉक्टर्स आहेत त्यांच्यावर एकदम सगळ्यात मोठी जी कारवाई आणि हॉस्पिटल जेव्हा बंद होईल त्या खऱ्या अर्थाने तेव्हा तरी श्रद्धांजली आमच्याकडून सगळ्यांकडे असेल. परंतु आता हा जो विषय आहे तो हा पूर्ण आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आम्हाला काही दाबण्याचा प्रयत्न, धमकावण्याचा प्रयत्न जर केला तर त्या त्याला माफी नाही.
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आज अर्ज दिलेला आहे, काय अर्जामध्ये तुम्ही नमूद केलेला आहे?
अर्जामध्ये आम्ही सगळ्या गोष्टी नमूद केल्या आहेत आणि धनलक्ष्मी आणि जी सह्याद्री हॉस्पिटल आहे, परवानगी परवानगी कोणाची, डॉक्टर कोण, ज्याला इंजेक्शन देण्याचा अधिकार नाहीये, हा ज्यांनी त्या सावधानाच्या गोळ्या द्यायला पाहिजेत तो वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन द्यायला लागला, ऑपरेशन करावं लागला, त्याच्यामुळं माहितीच नाहीये. ज्या गोष्टीची माहिती नाही त्या गोष्टी आपण करायलाच नाही पाहिजे. म्हणून आणि सात दिवसा सात ते आज आतापर्यंत काहीतरी चार ते पाच माणसांनी जीव गमावला. तर याचा मागचं कारण काय? म्हणजे याचा अर्थ प्रॉपर डॉक्टरच नाहीत, ज्यांच्या नावाने डिग्री घेतलेली आहे ते डॉक्टर तिथे अवेलेबल नाहीत,
म्हणजे हे हे हॉस्पिटल योगेश मिंडे यांचं नाहीये का?
नाहीये, हे फक्त नावापुरते आहेत, नावापुरते आहेत.
मग कोण? अच्छा,
जे डॉक्टर यांची जी काही आहे काय ज्यांची डिग्री वापरलेली त्यांच्या अनुषंगाने ते ऑपरेशन वगैरे झाले पाहिजेत, ते होतच नाहीत. म्हणजे हा सगळा ढिसाळ कारभार आहे, पैसे कमवण्याचे लालच आहे, मेडिक्लेमच्या नावाने पैसे फक्त कसे काढता येतील हे यांनी फक्त बघितलं आणि त्याच्यामुळे हा प्रवीणचा जीव गेलेला आहे.
हा एक वेगळ्या प्रकारचा जो गौप्यस्फोट आहे या ठिकाणी अविनाश सोनवणे यांनी केलेला आहे. सह्याद्री हॉस्पिटल हे योगेश मिंडे यांचं नाहीये, तर हे भलत्याच कोणत्या तरी डॉक्टरचं आहे आणि त्या डॉक्टरच्या नावाने हॉस्पिटल उघडण्यात आल्याची माहिती ते आपल्याला देत आहेत. या संबंधीचे काही पुरावे तुमच्याकडे आहेत?
हो, आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत आणि बरेचसे फेक पेपर असल्याची आम्हाला माहिती आता मिळालेली आहे. आणि जर आम्हाला प्रवीणला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही ह्याच्या कोर्टामध्ये पिटिशन करणार. आणि बदलापूर शहरामध्ये जेवढे पण क्लिनिक आहेत त्या डॉक्टरांच्या डिग्र्या आणि हॉस्पिटलची पूर्ण माहिती पालिका प्रशासनाने कशी माहिती दिलेली आहे, जिल्हा अधिकाऱ्यांनी कशी काय माहिती दिलेली आहे त्याला कशी किंवा त्याला परवानगी दिलेली आहे, ते सगळं आम्ही काढणार. आता दूध का दूध पाणी का पाणी लवकरात लवकर होणार. कारण बदलापूर शहरामध्ये काय झालंय, साधी सर्दी जरी झाली तरी आयसीयू मध्ये ऍडमिट करतात, कारण त्याच्याकडे मेडिक्लेम आहे. अशी परिस्थिती परत निर्माण होऊ नये म्हणून एक चपराक बसली पाहिजे. कारण ज्या त्या कुटुंबावरती जे प्रसंग आहे ते सगळ्यांना माहिती आहे ते प्रसंग काय आहे, कारण त्या घरामधला करता धरता होता आणि तो आज गेलेला आहे. त्याला सर्वस्व जबाबदार the-, Dhanlaxmi hospital आणि सह्याद्री हॉस्पिटलचे मालक जे असतील.
काय मागणी आहे शेवटची तुमची?
हॉस्पिटल बंद झालं पाहिजे, डॉक्टरांना शिक्षा भेटली पाहिजे, माझी एवढीच मागणी आहे त्यांच्याकडे. आम्हाला हा न्याय भेटला पाहिजे, तेव्हा माझ्या भावाच्या आत्म्याला शांती भेटेल.
हॉस्पिटल बंद झालं पाहिजे, डॉक्टरांवरती कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी कुटुंबीय करतात, त्याचबरोबर सामाजिक संघटना देखील करतात. आणि यासाठी वेळ पडली तर आम्ही पुन्हा एकदा जन आंदोलन उभारू अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी संगीता चेंदवणकर यांनी दिलेला आहे. आपण जेव्हा हे लाईव्ह करत असताना आपल्याला इत्यंभूत सगळी माहिती कळालेली आहे. प्रवीण समजिस्कर यांच्याबरोबर नक्की त्या ठिकाणी काय घडलं, या सगळ्या प्रकरणात दोन तासात त्यांच्याबरोबर डॉक्टरांनी काय केलं या संदर्भात बरेच प्रश्न जे आहेत आणि बऱ्याच गूढ गोष्टी ज्या आहेत त्या समोर येत आहेत. आणि कदाचित ज्या वेळेला शवविच्छेदनाचा अंतिम अहवाल येईल त्यावेळेला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट होतील. त्यांच्या मृत्यूमागचं नेमकं कारण काय आहे ते देखील स्पष्ट होईल. यामुळे कुठेतरी आता जेव्हा डॉक्टरांपर्यंत ही गोष्ट गेलेली आहे, पोलीस प्रशासनापर्यंत ही गोष्ट गेलेली आहे, तर पोलीस प्रशासनानं लवकरात लवकर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली जाते. एवढं सगळं होऊन देखील हॉस्पिटलला पोलिसांकडून सुरक्षा दिली जाते, ही खरंच निंदनीय गोष्ट आहे. ज्या कुटुंबावरती इतका मोठा आघात घडलेला आहे त्या कुटुंबातला करता करविता पुरुष ज्या कुटुंबानं गमावलेला आहे, कुटुंबाचा एकमेव आधार त्यांनी गमावलेला आहे, ज्याची कुठल्याही प्रकारे परतफेड होऊ शकत नाही, अशा व्यक्तीचा जीव गेल्यानंतर पोलीस प्रशासनासोबत संपूर्ण प्रशासन व्यवस्था करतीये का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. लोकप्रतिनिधी यावरती का बोलत नाहीयेत, लोकप्रतिनिधी का गप्प आहेत, यामागे काहीतरी काळबेरा आहेत का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. तुम्ही जरी बातमी पाहत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचा अनुभव या हॉस्पिटलच्या संदर्भात किंवा इतर हॉस्पिटलच्या संदर्भात जो काही असेल तो आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आपले बदलापूर लाईव्ह लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.